थोडं कॅमेरे थोडे हात चला पटकन बाजूला. Regional only.
Pritam, हे प्रीतम, कार्यकर्ते फक्त बाहेर.
जरासा कॅमेरा मागे घे ना तुझा, झूम कर ना. अरे कॅमेरा.
इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधाविपदे पदां समूढमस्य वांशुभे आसत्येन
धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं बहुप्रपौत्रलाभं दशविध लक्ष्मी प्राप्त्यर्थं शतसंवत्सरं दीर्घमायुः. स्वस्ति मंत्रार्था सफला सन्तु. रिद्धि सिद्धी सहित महागणपती देवता सहित राजराजेश्वरी त्रिपुर सुंदरी तुळजा भवानी देवता सहित मल्हारी म्हाळसाकांत देवता सुप्रसन्ना वरदा भवतु.
आयुष्मान भव पुत्रवान् भव मम श्रीमान् यशस्वी भव.
पशुवान् भवति चन्द्रमा वा अपां पुष्पान् पुष्पवान् प्रजावान् पशुवान् भवति. काम पीलप्पा.
नाही, संकल्प केवळ वाढदिवसापुरता म्हणजे मर्यादित नसतो. पहिल्यापासून सर्वसामान्य माणसांना केंद्रबिंदू मानून मी वाटचाल केली. राजकारण कधी केलं नाही, केलं तर समाजकारण आणि ते सुद्धा समाजाच्या हिताचं. आणि जशी छत्रपती शिवाजी महाराजांची जी कल्पना होती सर्व धर्म समभावाची, त्याच विचाराने आजपर्यंत वाटचाल केली. जाती धर्मामध्ये कधी भेदभाव केलेला नाही आणि कोणी करू नये, कारण हा देश जर अखंड ठेवायचा असेल तर प्रत्येकाची, केवळ माझीच नाही तर प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपण बंधुत्वाच्या भावनेतून आपण राहणं गरजेचं आहे. नाहीतर जसं युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका आहे, जे फक्त स्टेट्स जरी वेगळे असले, म्हणजे दिसताना एक अखंड राष्ट्र दिसतं, पण वेगवेगळ्या स्टेट्सचे कायदे वेगवेगळे असतात. तसं युनायटेड स्टेट्स ऑफ इंडिया होऊ नये आणि होणार नाही याची मला खात्री आहे. त्या दृष्टिकोनातून वाटचाल माझी नेहमीच राहिली.
मुख्यमंत्री आज शुभेच्छा द्यायला तुम्हाला येत आहेत, आवर्जून येत आहेत.
काय मोठी घोषणा करणार आहे?
नाही, आता घोषणाबद्दल काय मला माहीत नाही, पण त्यांचं मोठेपण आहे. पर्सनल माझे आणि त्यांचे रिलेशन, तर आता जरी मुख्यमंत्री असले तर ते ह्या अगोदरसुद्धा, म्हणजे ते जेव्हा आमदार होते तेव्हापासून ते संबंध आहेतच. आणि महाबळेश्वरला नाट्य परिषद आहे आणि मी त्यांना विनंती केली जर आला बरं होईल, त्या अनुषंगाने ते येत होते.
महाराज, आज उदयनराजेंच्या लोकसभेची मोहीम आजपासून वाढदिवसानिमित्त सुरू झाली असं म्हणायचं.
मोहीम शब्द चांगला वापरला. प्रत्येकाच्या मनात इच्छा असते, मागं पण बोललो होतो आणि त्यात काय गैर काय नाही. आणि वाटतं की आपण लोकांच्या माध्यमातून आपण त्या सभागृहात जावं.